म्हणून मी यांना त्या दिवशी सांगितलं, मी जाहीर नाव घेऊन सांगतो की आम्हाला काय राजकारण नाही करायचं बा, तुमच्या सरकारला समजून सांगा की आमचं आम्हाला ठरलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आरक्षण द्या, सगळे सोयऱ्याची व्याख्या आमच्याप्रमाणे घ्या. तुम्ही सरसकट केशी मागं घेऊन म्हणले होते, साहेब बरोबर आहे का? ह्या मागं घ्या, शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढ द्या. हैदराबादचं गॅजेट हे सरकारी गॅजेट आहे, सातारा संस्थांचं हे राजा शाहू महाराजांनी सगळ्याला आरक्षण दिलेलं आहे, ते सातारा संस्थांचं गॅजेट घ्या. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सरकारी आहे, ते घ्या. आणि आमच्या नोंदी शोधा शिंदे समितीच्या माध्यमातून. काय चुकीचं सांगतो आम्ही? काहीच नाही. मराठा आणि कुणबी एक आहे, 83 क्रमांकालाच आहे. बरं ते आमजवळ नाही, तुमची ओबीसीची यादी आहे, आमची नाही, आमचा हट्ट पण नाही. ओबीसीची जी यादी आहे त्याच्यात 83 क्रमांकाला कुणबी आहे. त्यावेळेची आजची जी जनगणना आहे, तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतोय, आजची जी लोकसंख्या म्हणतो छगन भुजबळ उदाहरणार्थ 60% तर बरं, 60 तर 60 जाऊ दे, किंवा म्हणून तेवढी इथून पुढे 60%, आम्ही धरून 60% समजून घ्या, मराठा धरून 60%. त्याचं जर म्हणणं असलं 40% ओबीसी लोकसंख्या, तर आम्ही मराठे धरून 40%. तेव्हा जर म्हणत असला 80% ओबीसी आहे, तर मराठा धरून आहे, कारण 83ला कुणबी आहे. या राज्यातला सगळा मराठा शेतकरी. कुणबी म्हणजे हे आपल्या आजाचा गावरान शब्द होता.
बरोबर.
आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं, ही शेती नंतर शब्द आला. आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले पंजोबा तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो, तर आपला पंजा आजा सांगायचा मग एकटं पोरग 15 एकर कुणबी वडीत, शेती वडीत त्याला म्हणता येत नव्हतं, ते कुणबीक म्हणायचं. सुधारित शब्द आला शेती. जसं की आता पोरी चपलाला आपल्या आजा काय म्हणायचं पायतान, आता सुधारित शब्द चप्पल आला, मग काय घालायचं बंद करावं का आता? पुढे घराला आपल्या वाड्या म्हणायची, आता हाऊस म्हणते तर अमक्या अमक्याच हाऊसवरी, रेड हाऊस, लाल हाऊस, पिवळा हाऊस, तिकडे ये म्हणते. मग आता वाडा शब्द बदलला, हाऊस आलं, मग राहायचं बंद करायचं का आता घरातून? नाही ना करते. पहिल्यांदा हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो, आता त्याला रेस्टॉरंट म्हणते. शब्द बदल केला, त्या शब्दाचं परिवर्तन झालं, त्याला प्रतिशब्द आला. मग आता घाटला जर चहा प्यायचं बंद करावं का? त्याला हॉटेल म्हणा आता रेस्टॉरंट म्हणतात म्हणून. ही आमची चूक नाही, आमची तळमळ तुम्ही सरकार म्हणून समजा घ्या. तुम्ही असं म्हणा की मी आमदार आहे वा, तुम्ही म्हणू नका मी आमदार आहे, यांनी म्हणू नका मी आमदार आहे. आमची तळमळ काय आहे की कोणाला वाटू नये की आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं आहे का, आम्हाला अजिबात जायचं नाही. पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक सीट येऊन देणार नाही. तुम्हाला काय खरं ते सांगतो मी, तुम्ही माझे दुश्मन नाहीत, तुम्ही माझे शत्रू नाहीत, एक देऊन देणार नाही. वेळ आली तर आम्ही उभा नाही करणार, ओबीसीचे निवडून देऊ, कोणाचे निवडून देऊ, सगळे SC STचे निवडून देऊ, पण आम्ही मात्र एक देऊन देणार नाही. तुम्हाला तळतळीने सांगतो, मी शपथ घेऊन सांगतो तुम्हाला, आम्हाला तुम्हाला कुणाला पाडायची इच्छा नाही, आम्हाला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही, आम्हाला उभा बी राहायचं नाही, पण तुम्ही नाही दिलं तर देणारी जागा ती आहे. आम्ही जावा का नाही जावा सांगा मग. आमच्या पुढं काय पर्याय तुम्ही नाही दिल्यावर? देणारी जागा सत्ता आहे, मग आम्हाला तिथं जावंच लागेल ना घ्यायचं म्हणल्यावर. तुम्ही तर घेत नाही, आमची काय चूक आहे? तसं 83 क्रमांकाची ओबीसी यादी आणि ही यादी भास्करराव जाधव साहेब ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या परिषदेला शाहूराजांनी त्यांनी पाठवले होते त्यावेळेस सुद्धा ही यादी फायनल झाली.
DD देशमुखला 1967 साली ती 83 नंबरला कुणबी लिहिलं 1967.
67ला दिलं.
हां, बरोबर.
मग जर ही यादी स्वातंत्र्य नसतानाच्या आधी बी फायनल झालेली, तीच यादी घेतलेली मंडल कमिशन.
त्याच्यात पण ते आणले ते. बरोबर.
मंडल कमिशन तीच भास्करराव जाधव साहेब होते, त्याच्या अगोदरची एक जनगणना होती, 1884ची एक जनगणना होती, 1931ची इंग्रजाची एक जनगणना होती. मंडल कमिशन तेच गबाळ उचललेले सगळं फुकटचं आणि ते व्हीपी सिंग सरकार पुढे ठेवले, फक्त आम्हाला काट मारून ठेवलं होताना. हे सत्य नाही स्वीकारत. काय स्वीकारत नाही त्याचं कारण सांगतो, ओबीसीचा मतदार. साहेब तुम्ही समजून घ्या आमची तळमळ. हे स्वीकारायला तयार आहे, यांना पटतंय 83 क्रमांकाला कुणबी आहे, कुणबी म्हणजे मराठा या.